माझ्या शेतामधल्या ह्या जुन्या गावरानी जातीच्या आंब्याच्या झाडावरती, ज्याचं वय 50 वर्ष आहे, तर ह्या झाडावरती मी जवळपास 1350 51 प्रकारच्या विविध जातींच्या आंब्याचा संग्रह केलेला आहे. अशा प्रकारची जी नाविन्यपूर्ण आंबे आहेत, जी हापूसच्या तोडीची आहेत किंवा हापूसपेक्षाही चांगली आहेत, अशा प्रकारच्या आंब्यांचं कुठेतरी जैविक विविधता जपल्या गेली पाहिजे. नामशेष होणाऱ्या ह्या ज्या गावरानी जाती आहेत त्या कुठेतरी सुरक्षित राहिल्या पाहिजे.
51 प्रकारचे जे काही आंब्याच्या कलमा त्यांनी केलेल्या आहेत त्या फार तपासून, चांगल्या जाणीवेतून, चांगल्या प्रकारच्या आंब्यांच्या ज्या वेगवेगळ्या ठिकाणातून वेळ प्रसंगी त्यांनी दुसऱ्या देशांमधून, दुसऱ्या स्टेट्समधून त्या आंब्याच्या कलमा आणून या ठिकाणी त्याचं संवर्धन त्यांनी सुरू केलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या आंब्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची गुणधर्म असतात, त्यामध्ये काही देठाला चांगले असलेले, काहीची जी काही केमिकल गुणधर्म आहेत ती अतिशय चांगली असलेली, आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची केमिकल्स असलेली, काही त्या किडींना वगैरे प्रतिबंधक असलेली, वेगवेगळ्या रोगांना प्रतिबंधक असलेली, असे वेगवेगळ्या प्रकारचा हा जर्मप्लाझम या ठिकाणी त्यांनी तयार केलेला आहे.
अशा प्रकारच्या नाविन्यपूर्ण अशा गावरानी आंब्याच्या सगळ्या खेड्यापाड्यांमध्ये मी कलमा आणून त्या कलमा जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर ह्या 3 महिन्यामध्ये ह्या आंब्यावरती मी बांधलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे मी ह्या आंब्यावर एकूण 1350 कलमा टोटल 51 प्रकारच्या विविध प्रकारच्या आंब्यांचं बांधून ह्या आंब्याच्या झाडाला मी एक प्रकारे जर्म प्लाझम कलेक्शन असणारं बायोडायव्हर्सिटी प्रोटेक्शनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी याला एक आंब्याची बँक म्हणता येईल याला. अशा प्रकारचं इथे मी या आंब्यावरती हा प्रयोग करून ह्या आंब्याचं पुनरुज्जीवन केलेलं आहे. मला ह्या आंब्यापासून सुरुवातीला 1000 रुपये मिळत होते. आता ह्या कलमा केल्यानंतर मला 51 प्रकारचे आंबे दरवर्षी खायला मिळतात आणि जवळपास 20,000 रुपयाचा आंबा मी या झाडापासून दरवर्षी विकतोय. आणि अशा प्रकारे मला ह्या आंब्यापासून आर्थिक एक उत्पन्नाचा स्रोत मिळालेला आहे.